C C T व्हींच्या गर्दछायेत. खरं तर या पुस्तकाबद्दल कैकदा ऐकलेलं आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनापासून सोशल मीडियावर बरंच चर्वित चर्वण झालंय या पुस्तकावर, तसं गाजलेलंच. या पुस्तकाचं वेगळंपण असं की एका तारुण्याच्या उंबरठ्यावर असलेल्या संवेदनशील मुलाने लिहिलेल्या आणि प्रकाशित केलेल्या या कविता आहेत. एखाद्या कलाकृतीबद्दल किंवा साहित्यकृतीबद्दल जेव्हा मोठ्या प्रमाणावर समाजात चर्चा होते तेव्हा त्या मजकुरात नक्कीच साहित्यमूल्य असतात. आजच्या काळातील कविता कविता वाचून उबग आलेल्या रसिक वाचकांसारखं मीही थोडं दुर्लक्षच केलं होतं सुरुवातीला. पण हे केवळ पुस्तक नाही, ही घुसळण आहे. ही भावनांची, विचारांची आणि त्यातून मंथनाने बाहेर पडल्यासारखे अर्थगर्भ शब्द कवितेच्या प्रत्येक ओळी ओळीत पेरलेले आहेत. पुस्तकाबद्दल सांगण्यापूर्वी नेमाप्रमाणे अर्पण पत्रिकेबद्दल लिहिणं अपरिहार्य आहे. पुस्तकाचं नाव आणि अर्पण पत्रिका थोडी थोडकी नाही तर संपूर्णपणे एकमेकांस विसंगत वाटू शकते. सी सी टी व्हीच्या गर्दछायेत नावाचा कविता संग्रह कवीने नजरेस पडूनही कुठलीच दखल न घेतल्या गेलेल्या कष्टकऱ्यांना आणि वंचितांना अर्पण केला आहे. मात्र सी सी टी व्हीसारखी नजर कवीला लाभली आहे हे त्याच्या प्रत्येक कविता वाचताना जाणवतं. त्याच्या नजरेने हे कष्टकरी वंचित टिपले आहेत, तसे ते इतरही अनेकांनी पाहिले आहेत, मात्र त्यांची दखल घेतली गेली नाहीये आजवर. आजच्या जगात हेच मोठ्या प्रमाणावर होतंय हे कवीला बिनचूक कळलंय. अर्पण पत्रिका हा पुस्तकाचा एक भाग झाला, परंतु लेखक मात्र पुस्तकाच्या पाना पानातून डोकावत असतो, तेव्हा त्याच्याविषयी थोडक्यात मत मांडणं गरजेचं वाटतं. नव्या शतकाला प्रारंभ होण्यापूर्वी अखेरच्या काळात जन्मलेली एक संपूर्ण पिढी एका दुहीत सापडल्यासारखी झाली आहे. म्हणजे तशी प्रत्येक पिढी नव्या काळाला बांधील असते. मागे सरलेलं सोडून देऊन चालू काळाला ती स्वीकारण्याचा आणि काही प्रमाणात का होईना जुन्या पिढीशी जुळवून घेण्याची शक्ती त्यांच्या ठाई असते. पण साधारणतः नव्वदच्या दशकातली पिढी मात्र डिजिटल क्रांतीपूर्वीचं आणि त्यानंतरचं जग यात इतकी गुरफटून गेली आहे की अगदी काही वर्षांपूर्वीचा काही त्यांना स्वप्नवत आणि हवाहवासा वाटतो तो काळ. त्याचवेळी वर्तमानाशी जुळलेली नाळ मात्र त्याला तोडवत नाही. तंत्रज्ञानातील क्रांतीचे आजच्या मानवावर अनेक भलेबुरे परिणाम झाले आहेत. अगदीच काय आहारापासून जीवनप्रणाली आणि अगदी प्रेरणास्थानांवर मोठ्या प्रमाणावर बदल झाले आहेत. तेव्हा हे हरवलेलं जग गोष्टींतून, पुस्तकातून कवीने पाहिलंय आणि त्याला ते खुणावतंय. पण हा तरुण प्रचंड आशावादी मात्र आहे. पुस्तकाच्या सुरुवात करण्यापूर्वी तो रुमीचं एक वाक्य आवर्जून लिहितो. I know you are tired, but come, this is the way.
त्याचा हा आशावाद, त्याचे वैफल्य आणि पुन्हा भावनाप्रधान दूरदृष्टी मुखपृष्ठावर उत्तम उतरली आहे. पुस्तकाचा सारा सारच हे मुखपृष्ठ अगदी शब्दांशिवाय कथन करतं. त्याच्या कवितांकडे येण्यापूर्वी अगदी थोडक्यात त्याचं मनोगत जाणून घ्यावं म्हणून तो म्हणतो, त्याच्या पहिल्या कविता संग्रहानंतर जगात फार काही घडून गेलं. कोरोनाच्या काळानंतर तर जग दोन खंडात विभागलं गेलं. मध्ये अनेक सामाजिक राजकीय उलथापालथी झाल्या. काही प्रसंग कवीच्या वैयक्तिक आयुष्यात घडून गेले. अनेक देशांची अर्थव्यवस्था विस्कटली. थोडक्यात सामाजिक घडी विस्कळीत झाली. या काळात धर्मांधता, मानवी नातेसंबंध, मूल्यांची पडझड या सर्वांचा विचार करणं गरजेचं वाटतं. त्याच्या नोटिफिकेशन या कवितेत माणसाचा मृत्यू झाला तरीही त्याच्या वाढदिवसाचं नोटिफिकेशन येत राहतं. त्याच्या मृत्यूची नोंद घेतली गेली तरीसुद्धा फिकीर केली जात नाही असं म्हणताना त्याच्या मनातली कालवाकालव किती सहज शब्दात उतरली आहे. नवरा वारल्यावर त्याच्या वस्तूंचं काय करावं याचा विचार करताना ती स्त्री त्याच्या वस्तूंभोवती गुंतलेल्या भावना कवीने व्यवस्थित मांडल्या आहेत. त्याचप्रमाणे आईच्या मृत्यूचा शोध घेणारी मुलगी, वडिलांना उत्तर देऊ पाहणारा मुलगा आणि बरंच काही. अभंगाच्या स्वरूपातही काही कविता आहेत. या कवितांना रचनांचे, विषयांचं बंधन नाही, पण त्या सगळ्याच्या सगळ्या अर्थगर्भित आहेत हे मात्र विचारात घ्यायला हवं. कुतूहल, झाकोळला तळ्यातून, टाहो फोडू दे अशा अनेक कविता यात आहेत. हुरहुर लावणाऱ्या, पुढे वाचावेसे वाटणाऱ्या कविता आहेत. आजच्या तरुण पिढीचं भविष्य, भावविश्व समजून घेण्यासाठी तसंच त्यांच्या दृष्टिकोनातून सी सी टी व्हीच्या निगराणीतील हे जग एकदा पाहण्यासाठीच वाचावं असं हे पुस्तक, एकदा वाचावं असंच. कवी आहेत गीतेश शिंदे.